नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. बऱ्याच वेळेला ना आपल्याला खूप ताणतणाव असतात, खूप Stress असतात, बाहेर इतक्या काय काय गोष्टी चाललेल्या असतात आणि आपल्याला थोडी शांततेची गरज असते किंवा नीट विचार करून काही निर्णय घ्यायचे असतात, पण आपल्या मनात खूप उलटसुलट विचार येत असतात आणि असं वाटतं की हा Stress कमी झाला तर मला नीट सुचेल काय करायचं. तर आज अशा मी छोट्या 6 गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, ज्या 1 मिनिटाच्या आत तुम्ही केल्या तर तुमचा Stress नक्की कमी करू शकता. तर बघूया हा कुठल्या कुठल्या 6 गोष्टी आहेत की ज्याच्यातनं जे काही केऑस असेल तुमच्या मनामधला गोंधळ कमी होऊन तुमच्या माइंड थोडं क्लिअर होईल, तुमचं मन तुम्हाला नीट विचार करायला आणि Stress कमी झालेला जाणवेल तुम्हाला. तर पहिली गोष्ट आहे, तर पहिली गोष्ट अत्यंत साधी गोष्ट आहे म्हणजे, पण करून बघितले की नक्की त्याचा फरक पडतो आणि ती म्हणजे दीर्घ शांत श्वास घेणे. तर आता ही म्हणाल की किती सोपी गोष्ट आहे, खरंच सोपी आहे पण केली जात नाही, कारण बऱ्याच वेळेला स्ट्रेसमध्ये आपलं ब्रीदिंग शॅलो होतं, म्हणजे आपण वरच्यावर आणि असं घाईघाईनं श्वास घ्यायला लागतो. तर त्याच्या उलट जेव्हा आपण शांत दीर्घ श्वास घेतो, श्वासावर लक्ष देऊन श्वास घेतो, तेव्हा आपल्याला नक्कीच आपला ताण कमी झालेला जाणवतो. सो ही एक गोष्ट करून बघायला काहीच हरकत नाहीये, 1 मिनिटं फक्त केलं तरी सुद्धा खूप फरक पडतो. आता दुसरी गोष्ट काय करू शकता, दुसरी गोष्ट आहे की तुम्ही व्हिज्युअलाइज करू शकता. आता काय व्हिज्युअलाइज करायचं आहे, तर तुम्ही तुमची एखादी आनंदाची जागेत तुम्ही आहात असं व्हिज्युअलाइज करायचं आहे. म्हणजे तुम्ही एखाद्या समुद्रकिनारी गेलेला आहात किंवा एखाद्या डोंगरावर आहात, घरातला एखादा तुमचा कोपरा असेल तुमच्या आवडीचा जिथे तुम्हाला छान वाटतं असा एखादा कोपऱ्यात तुम्ही बसलेला आहात, एखादा तुमचा काही बाग वगैरे असेल तर एखाद्या झाडाखाली, एखाद्या गार्डनमध्ये असाल, असं कुठलंही जे तुमचं आनंदाचं ठिकाण आहे तिथे तुम्ही पोचलेला आहात आणि तिथे बसलेला आहात असं 1 मिनिटासाठी व्हिज्युअलाइज करायचं आहे. सो ह्यानी सुद्धा आपल्याला परत आपला हे मूड चांगला व्हायला आणि Stress कमी व्हायला खूप मदत होते. तिसरी गोष्ट आहे, तिसरी आहे की थोडंसं आपण स्ट्रेचिंग करायचं आहे. म्हणजे काय की आपण म्हणजे काय बऱ्याच वेळेला बघा की जेव्हा ताणतणाव असतो, Stress असतो, तेव्हा तो आपल्या शरीरात पण दिसायला लागतो, म्हणजे आपलं डोकं दुखतं, मान पाठ अवघडते. तर अशा वेळेला जेव्हा आपण उठून स्ट्रेच करतो थोडंसं बॉडी किंवा हलवत, म्हणजे बॉडी कुठेही ॲक्शन तुम्ही हलवता, शोल्डर्स वगैरे रोल करता, हात वर करता, पायाला वाकून तुमच्या पायाचे अंगठे धरता, सो अशी कुठलीही जी स्ट्रेचिंगची ॲक्शन असते त्यामुळे पण आपलं शरीरातलं रक्ताभिसरण सुधारतं आणि आपला जो Stress आहे तो जो जाणवणारा ताण आहे की सगळीकडनं सगळ्या गोष्टी अंगावर येतात असं वाटतं, ते कमी होतात, डोक्यातले विचार पण शांत व्हायला नक्कीच मदत होते. सो करून बघा आणि फार वेळ नाही, 1 मिनिटात तुम्हाला फरक जाणवेल.
आता चौथी गोष्ट आहे, बऱ्याच वेळेला स्ट्रेसमध्ये काय असतं, आपल्याला भविष्याची चिंता असते, नाहीतर आपण मागचा काहीतरी गोष्टी घडलेल्या आहेत त्याचा विचार करून आपण खूप ताण असतो आपल्याला. तर अशा वेळेला जर तुम्ही एखादी कृतज्ञतेची प्रॅक्टिस केली तर त्याचा खूप फायदा होतो. आणि ते म्हणजे काय की तुम्ही तीन गोष्टी आत्ता या क्षणी तुम्हाला कशाबद्दल तुम्ही ग्रेटफुल आहात, कृतज्ञ आहात, ह्याची लिस्ट करणे. सो अगदी सोपी गोष्ट आहे. मग ती अगदी छान एखादा चहाचा कप असेल, काहीही असेल, अगदी सोप्या, म्हणजे ह्याच्यासाठी खूप काही विचार करून नाही, जे तुम्हाला पटकन दिसतायत, सुचतायत, अशा तीन गोष्टीची लिस्ट करायची. काय होतं अशा वेळेला मागे आणि पुढे जो विचार असतात त्याच्याऐवजी तुम्ही जेव्हा आत्ता या क्षणी आपल्या आयुष्यात काय चांगलं चाललेलं आहे किंवा कशाबद्दल तुम्हाला आनंद आहे, कृतज्ञ आहात, ह्याचा विचार आला की आपोआपच Stress कमी होतो आणि तुम्ही प्रेझेंट मोमेंटमध्ये येता. जसं आपण श्वास घेतो आणि श्वासावर लक्ष जातं तेव्हा देखील आपण मागचा पुढचा दुसरा काही विचार नाही येता आपण ह्या क्षणामध्ये येतो. माइंडफुलनेस आपण मागे पण व्हिडिओ केलेला आहे त्याच्यावर. सो त्यासाठी ते महत्वाचं आहे. तर ही झाली चौथी गोष्ट करू शकता. आता पाचवी गोष्ट काय आहे? पाचवी गोष्ट ही अगदी साधी सोपी गोष्ट आहे आणि ती स्ट्रेसमध्ये नाही, ती एरवी पण खूप उपयोगाला येते. आणि ती म्हणजे आपली जी बसायची जागा असेल, कामाची जागा असेल, तुम्ही विद्यार्थी असाल तर तुमचं स्टडी टेबल असेल, तुम्ही होम मेकर असाल, गृहिणी असाल तर तुमचा किचनचा कट्टा असेल, काउंटर असेल किचनचा, तर ते सगळं थोडंसं स्वच्छ करायचं, क्लीन करायचं, नको असलेल्या गोष्टी आत टाकायच्या. मग कारण काय होतं की जितकं आपल्या भोवतीचे हे क्लटर्ड एन्व्हायरमेंट असते, जितका पसारा असतो, जितका गोंधळ असतो त्या जागेमध्ये, तितकाच आपल्या मनामध्ये पण तो गोंधळ रिफ्लेक्ट होतो. सो क्लटर्ड माइंड असलं की क्लटर्ड स्पेस, म्हणजे स्पेस असली की माइंड पण क्लटर्ड होतं. जर मग क्लिअर केली ती जागा, स्वच्छ केली तर आपलं मन सुद्धा स्वच्छ होतं आणि आपल्याला क्लॅरिटी येते, क्लिअरली दिसतात गोष्टी, सापडतात आणि त्याचा फायदा होतो. म्हणजे आधीसुद्धा ह्याचा व्हिडिओ केलेला आहे की start with a clean slate, की त्याचे काय काय फायदे आहेत ते सांगितलेले आहेत. सो एका मिनिटासाठी, म्हणजे इथे आता आपण खूप काही करणार नाहीये, ताणतणाव जाणवला की थोडंसं समोरची जागा कडे लक्ष द्या तुम्ही जिथे बसलाय तिथे, आणि त्यातलं थोडंसं काही गोष्टी तुम्हाला स्वच्छ करता येतात का, आवरता येतात का बघा, आणि त्यांनी सुद्धा नक्कीच क्लॅरिटी येते आणि माइंड म्हणजे विचार हे कमी होऊन थोडीशी क्लिअर होतं आपलं माइंड. सो ही झाली पाचवी गोष्ट. आता सहावी गोष्ट अशी आहे की तुम्ही छान कुठले तरी आवाज ऐका. तर आता बघा की खूप यूट्यूबवर इकडे तिकडे हल्ली व्हिडिओज असतात हे, की असा निसर्गातला एखादा आवाज असेल, धबधबा असेल, पावसाचा आवाज असतो, एखादं म्युझिकल इन्स्ट्रुमेंट असेल की ज्याने शांत वाटतं, फ्लूट किंवा असं काहीतरी. सो असे कुठलेही छान असे शांत करणारे आवाज ऐकायचे, शांत गाणं असेल, एखादा मंत्र असेल, तुम्हाला हे ऐकायचं असेल तर असं.
ज्यानी तुमचं मन शांत होतं. आवाजाचा मनावर खूप परिणाम होतो. सो असा कुठलाही 1 मिनिटासाठी एखादा व्हिडिओ लावा, ऑडिओ काहीतरी लावा आणि ते लक्ष देऊन ऐका. त्यांनी सुद्धा तुमचं मन शांत व्हायला खूप मदत होते. तर आता ह्या 6 गोष्टी होत्या, एका मिनिटात करण्यासारख्या गोष्टी आहेत. तर हे असं टूलसारखं वापरा, टूल बॉक्समध्ये आहे हे टूल्स ठेवा की कधी तुम्हाला वाटलं तर पटकन यातलं काहीतरी वापरून तुम्हाला त्याचा फायदा घेता येईल ताणतणाव कमी करण्यासाठी. सो अगदी सोप्या गोष्टी आहेत. तुम्ही याच्या व्यतिरिक्त काही करत असला तर मला नक्की जरूर कमेंटमध्ये कळवा. आवडलं तर लाईक करा, ज्यांना उपयोग होईल अशांबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.